महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
स्वागतम सुस्वागतम, नमस्कार प्रेक्षक हो. अनवट स्वाद या तुमच्या अत्यंत लाडक्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं आज पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. जगण्याचेही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद, हे आमच्या टायटल सॉन्गमधलं वाक्य आहे ना, हे अगदी तंतोतंत चपखल बसणार आहे. अहो आपल्याकडे तर असं म्हणतात ना की प्रेमाचा मार्ग देखील पोटातनच जातो. मग हे पोट कसं असावं आणि कसं असावं हे कशाबरोबर अवलंबून आहे, तर अत्यंत छान चांगल्या चुंगल्या आणि आरोग्यवर्धक पदार्थांवरती. आणि ते पदार्थ दाखवणार कोण, अर्थात अनवट स्वाद. अहो ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आम्हाला बघणारे प्रेक्षक आहेत, रसिक आहेत, खवय्ये आहेत, तसेच अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं येऊन तुमच्यासाठी वेगवेगळ्या डिशेस दाखवणारे काही अनवट पाहुणे आहेत, व्यक्ती आहेत. आजही आपल्याकडे आलेत महाराष्ट्रातल्या नगरमधून एक अनवट व्यक्ती, अनवट पाहुणा. चला तर मग आपण स्वागत करूया दीपाली ताई बिहाणी यांचं. मी त्यांना इथे बोलवतो. ताई या, नमस्कार. या कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. अनवट स्वाद हा प्रेक्षकांचा एक अतिशय लाडका कार्यक्रम आणि या कार्यक्रमात तुम्ही नगरपासून आलेले आहात. या कार्यक्रमात आपण महाराष्ट्रातील खवय्यांसाठी खूप छान छान खाद्यपदार्थ दाखवू, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करायच्या आहेत, तुमच्याविषयी खूप जाणून घ्यायचं आहे. तर मला सर्वप्रथम सांगा की आज आपण या सगळ्या आपल्या तुमच्या लाडक्या प्रेक्षकांसाठी आपण काय दाखवणार आहोत, कुठल्या रेसिपी दाखवणार आहोत?
आज आपण नाचणीचा वाट्या विथ मेथी दाण्याची भेळ करून दाखवणार आहे, जे अत्यंत पौष्टिक आहे लहान मुलांसाठी आणि एकदम युनिक अशी रेसिपी आहे आणि ती चाट टाईप आहे, म्हणजे आपण खायला पण अगदी स्वादिष्ट लागेल आणि पौष्टिक पण आहे आपली.
हम्म? बरोबर. अच्छा, हम्म, पौष्टिक, खरंच युनिक आहे. म्हणजे आमच्या कार्यक्रमाचं नावच अनवट आहे आणि त्याच्यामध्ये मला सांगायला आवडेल की कदाचित तुम्ही नावापासूनच सुरुवात केली. आमचं नावच युनिक, आमचं नावच अनवट, पदार्थ नक्कीच असणार. साधारण याला काय काय जिन्नस आपण वापरणार आहोत?
याला आपण नाचणीचं पीठ वापरणार आहे,
ओके,
मोड आलेले आणि उकळलेले मेथीदाणे, चिंचेची चटणी, शेजवान सॉस, लाल मिरची, हिरव्या मिरचीचा ठेचा, अद्रक लसण पेस्ट, हळद, एडेबल चॉकलेट स्पून, मीठ
अच्छा, म्हणजे हे साधारण बऱ्यापैकी सगळं मार्केटमध्ये अवेलेबल असणार किंवा दैनंदिन आपल्या घरात.
आणि घरचंच आहे आपलं. हो, सगळं आहे घरी, सगळं असतंच आपल्याला, पण एक ॲडेबल स्पून सोडलं तर बाकी सगळं आपलं घरचीच.
बरोबर. हां, एडिबल स्पून साधारण कुठे मिळतात, म्हणजे आपल्याकडे सहज अवेलेबल आहेत?
हो, आपल्या इथे अवेलेबल आहे, नाही तर तुम्ही घरीसुद्धा ॲडेबल स्पून व्हाईट चॉकलेटचं बनवू शकता.
करू शकतात. अच्छा, क्या बात आहे.
हो.
बरं, आपण रेसिपीला सुरुवात करायच्या अगोदर मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की ताईंशी जेव्हा मी आधी बोलत होतो तेव्हा मला असं कळलं की त्यांनी खूप साऱ्या रेसिपी शोजचं परीक्षक म्हणून काम केलंय.
हो.
बरोबर आहे. म्हणजे ज्या अनेकांना ज्या अनेकांचं ज्यांनी परीक्षण केलंय त्या आज स्वतः इथे दाखवायला आल्यात की पदार्थ कसा बनतो. म्हणजे खरंच आमच्या कार्यक्रमात खरंच अशी अनवट व्यक्ती आलेली आहे की खूप सारा अनुभव, असं दांडगा अनुभव तुम्हाला याच्यातला आहे.
हो. हो हो
त्यामुळे तुमच्याकडून नक्कीच काहीतरी आम्हाला स्पेशल मिळेल. आपण सुरुवात करूया.
हो, नक्की.
आधी काय करायचं पहिले?
आता हे आपण पीठ मळून घेतलेलं आहे, नाचणीचं पीठ.
ओके, बरोबर.
याच्यात मीठ आणि थोडंसं लाल मिर्च मी टाकलेली आहे आणि पीठ मळून घेतलेलं आहे.
अच्छा, हं.
आता याला आपण थोडं लाटून याच्या वाट्या कट करून आप्पे पात्रामध्ये शिजवून घेऊया.
अच्छा, ओके, असं करायचं. आपण हे प्रेक्षकांना पुन्हा एकदा सांगू की नाचणीचं पीठ आहे आणि ते पूर्णपणे भिजवून व्यवस्थित त्याचा गोळा करून घेतला आणि त्याच्यामध्ये आपण तिखट आणि मीठ ॲड केले.
हो. हो.
बरोबर आहे. आता सुरुवात कशी करायची, पहिले काय करायचं?
आता आपण नाचणीच्या पिठाच्या वाट्या बनवून घेऊया. याला थोडं लाटून घेऊ आणि आप्पे पात्रामध्ये आपण याला थोडं एक साईडने गरम करून घेऊ, जेणेकरून याच्या वाट्या तयार होतील आणि त्याच्यानंतर मग त्याला तेलमध्ये आपण थोडंसं तळून घेऊया.
ओके, हं. अच्छा, बरोबर आहे, करूया निश्चित, चालेल.
हो.
आप्पे पात्र गरम करूया.
हे आपलं आप्पे पात्र आहे, याचं थोडंसं आपण तेल टाकून देऊया, म्हणजे हे थोडं गरम होतील.
ओके, हो,
आता आपण याचं पिठाचं मळून घेऊया.
हं, हं.
हे मळलेलं पीठ आहे, याला लाटून व्यवस्थित वाट्या तयार करून घेऊ याच्या.
अच्छा, वाट्या तयार करायच्या.
हो.
ओके, तुम्ही सुरुवातीला सांगितलं की युनिक रेसिपी आहे.
हो.
युनिक म्हणजे ही कुठेही कधीही न झालेली किंवा तुम्ही स्वतः शोधलेली अशा पद्धतीने.
मोस्ट ऑफ मी स्वतः तयार केलेली ही रेसिपी.
क्या बात आहे.
आणि लहान मुलांना चॉकलेटचं खूप आकर्षण असतं.
हां,
जेव्हा आपल्या ह्या वाट्या तयार होतील तेव्हा या एकदम चॉकलेटी कलरच्या तयार होतील, म्हणजे मुलांना असं वाटेल की या चॉकलेटपासूनच तयार झालेल्या आहे.
<laughs> बरोबर. अच्छा, <laughs> आणि आहे आतमध्ये नाचणी.
हो. हो, नाचणीचं.
अच्छा,
आणि नाचणी पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी आणि मुलांसाठी पण खूप पौष्टिक आहे.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे मी ही रेसिपी शोधून काढली.
बरोबर
आणि विथ मेथी दाणा हा खूपच हेल्दी असतो आणि थंड असतो शरीराला, त्याच्यामुळे त्याची भेळ आपण तयार करूया.
बरोबर बरोबर. क्या बात. पण आता माझ्या मते तुमच्या घरी मुलांना तुम्ही जेव्हा करून देत असाल त्यांना तर माहिती आहे हा की हे चॉकलेट नाही आहे, नाचणी आहे.
हो. <laughs> याच्या त्याच्यासाठीच मी ॲडेबल स्पून ठेवले चॉकलेटचे, की ते खायला पाहिजे.
<laughs> मग तरी खातात की नाही खात? ओ अच्छा. <laughs>
हे आपण लाटून घेतलंय.
ओके, साधारण असं एवढं ढोबळ लाटून घ्यायचं.
आता हो, थोडं ढोबळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि आता याच्याने आपण त्या कट करून घेऊया.
बरोबर. हं. ओके, वाटी त्याची जे नाव आहे त्याप्रमाणे.
हो.
क्या बात आहे.
साधारण या पद्धतीने आपण कट करून घ्यावं.
बरोबर.
बघा, साधारण या पद्धतीने कट केलं आहे.
हम्म.
आता या चाकूने आपण थोडासा काढून घ्यायचा.
बरोबर. ते खरंच असं चॉकलेटपासून तयार केलंय अशाच पद्धतीनं त्याचा.
हो, आणि आता या आप्पे पात्रामध्ये ठेवून द्यायचं.
ओके. अच्छा.
हे बघा, या पद्धतीने, म्हणजे ढोबळ मानाने त्याला वाटीचा पूर्ण आकार तयार येतो.
हम्म, हम्म, हम्म. आकार येईल. एक्झॅक्टली. क्या बात आहे. खूपच खरंच युनिक आयडिया ही.
हो. <laughs> आणि साधारण सगळ्यांकडे आप्पे पात्र असतात, त्याच्यामुळे असं बाहेर काय शोधायची आपल्याला एवढी गरज वाटत नाही.
<laughs> बरोबर. मुळात या रेसिपीज किंवा या म्हणजे ह्या कुकिंगची हॉबी जी ज्याला आपण म्हणू, ही तुम्ही स्वतःहून डेव्हलप केली का तुमच्या घरात असं कोणी आहे की ज्यांना बघून तुम्ही इन्स्पायर झालात?
हो. मूळतः मी एक आर्टिस्ट आहे आणि मला कलरशी खेळायला खूप आवडायचं.
बर. वा.
आणि जेव्हा किचनमध्ये सहावी सातवीपासून यायला लागली तेव्हा असे वेगवेगळे कलर बघून मी ह्याच्यात बी मजा आहे, तर मी सहावी सातवीपासून ह्या रेसिपी बनवणं चालू केल्या.
हम्म. अच्छा. बाप.
आणि त्याच्यानंतर मग केटरिंग कॉलेजचं पूर्ण प्रशिक्षण घेऊन दोन तीन वर्ष मी रेस्टॉरंटला पूर्ण म्हणजे सर्व्हिस केली.
काम केलेलं आहे.
हो
क्या बात. म्हणजे सहावी सातवीत तुम्हाला लागलेली गोडी मग तुम्ही त्याला प्रोफेशनलिझममध्ये टर्न केलं आणि त्याच्यानंतर क्लासेस असतील किंवा हे सगळे प्रोग्राम्स, एक्झिबिशन, क्या बात आहे.
हो, <laughs> टर्न केलं. हो हो.
जे खरोखर महाराष्ट्राला आम्ही जे म्हणतो ना आमच्या कार्यक्रमात अनवट गेस्ट येतात, त्याचं कारण हे की किती वेगवेगळ्या डायमेन्शन्सनी मॅडम काम करतात, वेगवेगळ्या स्तरावरती काम करतात. एक कुकिंग ही जी त्यांची हॉबी आहे ही फक्त घरामध्ये किचन पुरती मर्यादित न ठेवता त्यांनी किती छान पद्धतीने आपल्या कलेचा विस्तार केलाय. माझ्यामते त्याला थोडा थोडा आकार आता आला नाही.
आता हे आपले एका साईडने भाजून झाले, आपण याला आता तळून घेऊया.
बरोबर. हां बरोबर, म्हणजे दोन्ही बाजूंनी छान होतात.
मला आता हो दोघी बाईंना एकदम छान होईल.
हां, एक पॅन देऊ.
पॅन आणि तेल.
येस, हे घ्या.
हो, नाचणीच्या पिठाच्या ऐवजी आपण बाजरीचं, गव्हाचं, त्याच्यानंतर राजगिरा पीठ किंवा भाजणीच्या पिठाचं पण आपण चकल्या टाईप आपण करू शकतो.
त्याच्याऐवजी दुसरं कुठलं वापरू शकतो? हां, असं कुठलं तरी. बरोबर आहे, राईट. हां, करू शकतो, बरोबर.
आता ह्या बघा, या पद्धतीने तयार झालं आहे. या एका साईडने आपण याला पूर्ण भाजून घेतलेलं आहे.
क्या बात, मस्त. हम्म
आता फक्त एक साईड आपली थोडी कच्ची आहे, तर तिला आपण तळून घेऊया.
हम्म हम्म म्हणजे साधारण हे जे असं जितकं कडक झालेलं आहे तेवढं व्हायला पाहिजे.
हो, ते एकदम क्रंची,
क्रंची, बरोबर,
एकदम क्रिस्पी झालेलं आहे आता ह्या.
एकदम बरोबर, मस्त.
हे बघा, साधारण ह्या पद्धतीने एक साईडने आपल्या तयार झाल्या.
हम्म तयार झालं, राईट.
आता दुसऱ्या साईडसाठी आपल्याला फक्त नॉमिनल असं तळून घ्यायचं आहे याला.
हम्म तळून घ्यायचं, बरोबर.
साधारण फक्त दोन तीन मिनटं आपल्याला तळायचं आहे.
तळायचं, बरोबर. डीप फ्राय करतो आपण तसं.
हो, डीप फ्राय करतो तसं, अगदी मामूली असं.
हम्म
तेल गरम झालं की याला फक्त तळून काढून द्यायचं. साधारण या पद्धतीने हे तयार झालेले आहे.
क्या बात है. आता ते पूर्ण दोन्ही बाजूनी क्रंची झाले.
एकदम क्रंची, क्रिस्पी आणि एकदम मस्त, आणि कलरसुद्धा त्याचा चॉकलेटी आला आहे, म्हणजे मुलं त्याला खातील.
हां, आणि रंग पण त्याचा. करेक्ट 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 करेक्ट. मस्त, क्या बात आहे. मुळात ह्याच्यात आपण तिखट मीठ घातल्यामुळे या नुसत्या वाट्या ज्या जरी आपण खाल्ल्या तरी त्याला एक टेस्ट असेल नाही स्वतंत्र?
हो, एकदम व्यवस्थित टेस्ट येते आणि मुलांना कळून नाही येत नक्की काय येते, कारण की असं मुलं नाचणी खातच नाही.
हम्म. हां, की नक्की <laughs> बरोबर
आता आपण याची भेळ तयार करून घेऊया.
बरोबर.
रात्रभर भिजवून त्याला मोड आणले आणि कुकरमध्ये एक शिट्टी घेतली.
हम्म, हम्म. ओके.
तर हे आपले मेथी दाणे मोड आलेले.
अच्छा.
आता आपण एक पॅनमध्ये याला पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
हम्म. ओके. तर आता आपण याच रेसिपीच्या पुढच्या टप्प्यावरती जाऊया. आता हे जे काही एक भेळ तयार करायची, भाजी तयार करायची, त्यासाठी आपण एक पॅन घेतलाय आणि आता आपण पुढे बघूया ताई आता काय करतायत, कसं करतायत.
हो,
थोडं तेल घालायचं म्हणजे शुअर.
थोडं तेल टाकूया. आता हे उकळलेले आपले मेथी दाणे जे आहे ते आपल्याला टाकायचे.
हम्म, हम्म. ओके. प्रेक्षकांनी एक गोष्ट लक्षात घ्या की मेथी दाणे हे आपण मोड आलेले आहेत आणि त्याचबरोबर एकदा ते येस शिजवून घेतलेले आहेत, एक शिटी घेतलेली आहे, बरोबर आहे.
कुकरमध्ये एक शिटी घेतलेली आहे आपण. हो, हे मेथी दाणे टाकले.
ओके,
दोन मिनटं याला फक्त ते तेलात व्यवस्थित वाफू द्यायचं.
बरोबर.
आणि आता याच्यात थोडी हळद,
हम्म, हम्म.
तिखट,
ओके
अद्रक लसूणची पेस्ट,
ओके. म्हणजे ही खूप अशी छान क्रिस्पी आणि टेस्टी होण्यासाठी, बरोबर आहे, हे सगळे जिन्नस आवश्यक आहेत.
हो क्रिस्पी आणि टेस्टी. त्याच्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट,
ओके.
मीठ,
हम्म, हम्म.
गूळ टाकायचा आहे.
राईट.
गूळ व्यवस्थित प्रमाणात टाकायचा आहे, कारण की गोड झाली तरच मुलं खातील.
हम्म. अच्छा, मग त्याला गोडूसपणा येण्यासाठी एक आपण गुळाच्या ऐवजी साखरेचा वापर वगैरे असं, हां, हम्म, म्हणून आपण
तर गूळ थोडंसं हो करू शकतो, पण साखर थोडी हानिकारकच असते आणि आपण एकदम पौष्टिक अशी वाटी बनवतोय, त्याच्यासाठी आपण त्याच्यात गूळ घेतलेला आहे.
Right. okay.
आणि थोडीशी आपल्याला चिंचेची चटणी घ्यायची.
बर, ही म्हणजे आपण साधारण जी चाटमध्ये वापरतो चिंच, गूळ आणि खजूर किंवा असं काही करून, हां, ही माझ्या मते बाहेर विकतही मिळते, ती सुद्धा घेतली तरी चालेल ना रेडीमेड?
हो, खजूरची चटणी. हो हो चालते.
ग्रेट,
हे बघ, एकदम छान अशी आपली मेथी दाण्याची भेळ तयार झाली आहे.
क्या बात आहे, वाव, सॉलिड.
फक्त गूळ थोडासा वितळू द्यायचा आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा हरा धनिया टाकला तरी चालेल.
बरोबर. हम्म. हम्म. हां, त्याच्यावर आपण टाकू शकतो, बरोबर आहे. कोथिंबीर त्याच्यावर घालू शकतो. छान, क्या बात आहे. अरे वा वा वा, मस्त मस्त मस्त, वितळलेलं आहे, बरोबर
एकदम व्यवस्थित तयार झाली आपली भेळ. गूळ पूर्ण वितळून गेलेला आहे आणि ही आपली साधारण अशी भेळची तयारी पूर्ण झालेली आहे.
झालेलं आहे,
एकदम टेस्टी आणि हेल्दी.
क्या बात आहे. चला मग आता आपण याच्या अंतिम स्वरूपाकडे जाऊ.
आता प्लेटिंग करूया.
नक्कीच घेऊ एक प्लेट.
हो,
ओके, हे म्हणजे हे नाचणीच आहे आणि लोकांना वाटतील चॉकलेट सारखे.
नाही <laughs> चॉकलेट सारखे वाटतंय.
बघा कशी गंमत आहे.
हो,
<laughs> ही आयडिया खरंच खूप वेगळी आहे, पण म्हणजे अशी वाटीचा आकार देणं, त्याला त्यासाठी ते आपटे पात्र, ही आयडिया आहे.
हो.
लहान मुलांसाठी तुम्ही आणखीन रेसिपीज तयार करता?
हो, लहान मुलांसाठी मी विशेष अशा रेसिपी तयार करते आणि मोस्ट ऑफ त्यांना हेल्दी म्हणजे हो.
मुलांना आवडणारी तुमची सगळ्यात चांगली रेसिपी कुठली?
मुलांना आवडणारी माझी सगळ्यात चांगली रेसिपी माझा नाचणीचा केक with cream recipe, cheese cream recipe
नाचणीचा केक. अरे वा, अच्छा. <laughs> ताईंचं बऱ्याच ठिकाणी असं आहे, नाचणीचा केक विथ, म्हणजे ते काय नुसतं करत नाहीत, विथ काहीतरी असतंच, छान छान वेगळं वेगळं गमतीशीर. जसं आपले हे आहेत नाचणीच्या वाट्या विथ, हां <laughs>
with मेथी दाण्याची भेळ. हे या पद्धतीने आपलं तयार झालं आहे.
बरोबर. हे दिसायला खूप आकर्षक दिसतं आणि खाण्यासाठी उत्सुक होतील.
हो, आणि हे ॲडेबल स्पून त्याच्यात ठेवते, म्हणजे मुलांना असं वाटेल की ही चॉकलेटची पूर्ण रेसिपी आपली तयार आहे,
हम्म. चॉकलेटचीच आहे. <laughs> हे व्हाईट चॉकलेटचं आहे ना?
व्हाईट चॉकलेटची.
ठीक.
हो, या पद्धतीने आपली मुलांसाठी हेल्दी डिश तयार झाली.
वाव, क्या बात आहे. ही इतकी सुंदर डिश आहे की ताई जरी म्हणत असल्या मुलांसाठी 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 तरी मी सुद्धा खाणार आहे. आज मीही लहान मुलगाच होऊ की काय असं वाटतं, इतकं सुंदर आणि काहीतरी युनिक, काहीतरी अनवट अशी ही टेस्ट बघायला मिळाली.
हो, नक्की.
हे नक्की काय आहे, कसं आहे हे मी खाऊन बघतोच, पण तुम्हाला मात्र हे बघण्यासाठी घरी करून बघावं लागेल आणि त्यासाठी काय करावं लागेल? परफेक्ट साहित्य आणि कृती लिहून घ्या. तुम्ही साहित्यकृती लिहून घेतली असेलच, घेतलेली आहेच ना? Very good. आता पुढच्या साहित्यकृतीसाठी पुढच्या रेसिपीसह आम्ही येतो एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
विश्रांतीनंतर तुमचं मनपूर्वक स्वागत. अनवट स्वादमध्ये आज आपल्याला दीपालीताई आपल्यासोबत आहेत आणि लहान मुलांसाठी खरं तर एक छानशी रेसिपी झालेली आहे. मग मी त्यांना सांगितलं की आता काहीतरी असं पाहिजे की सगळ्यांना आवडलं पाहिजे, माझ्या सकट सगळ्यांना, सगळेजण, फक्त लहान मुलं नाही. आणि ताईंनी आपली विनंती मान्य केली. तुम्हीच ऐका आता पुढची रेसिपी काय दाखवतात. ताई काय?
आता आपली पुढची रेसिपी अरांचिनी बॉल म्हणून आहे.
हां,
पूर्ण आपले देशी वस्तूपासून मी विदेशी डिश तयार केलेली आहे.
बर.
एकदम घरच्या सगळ्या वस्तू आहे आणि त्याला विदेशी टच दिलेला आहे.
हम्म. अच्छा, अरांचिनी बॉल म्हणजे मूळचं कुठलं, ही कुठली रेसिपी आहे?
इटालियन रेसिपी आहे ही, अरांचिनी बॉल.
क्या बात आहे, अरे वा.
हो
म्हणजे आता इटालियन रेसिपी अरांचिनी बॉल आणि त्याला लागणारे जिन्नस पदार्थ मात्र आमचे भारतीय, म्हणजे काय मजा येईल नाही का?
हो हो.
कुठले कुठलं साहित्य आपण वापरणार आहोत?
भात, पिठी साखर, भाजलेला रवा, कॉर्नफ्लॉवर, बारीक चिरलेली सिमला मिर्च, अद्रक लसूण पेस्ट, हळद, उकडलेले बटाटे, शेंगदाण्याचं कूट, cheese cube, chilli flakes, mix herb, tomato sauce.
काहीतरी वेगळं युनिक नेहमीप्रमाणे आम्हाला काहीतरी बघायला मिळणार आहे असं वाटतंय.
हो
चला तर मग सुरुवात करूया.
हो.
सर्वप्रथम काय करायला लागेल?
या बाउलमध्ये आता आपण आपले भात घ्यायचे, उकळलेला भात आपला.
बरोबर. हम्म, राईट.
त्याच्यानंतर उकळलेले बटाटे घ्यायचे, याला एकदम व्यवस्थित अशी मॅश करून टाकायचे आपल्याला, म्हणजे सगळा चुरा करून घ्यायचा याचा.
हम्म, बरोबर. हम्म,
साधारण हे म्हणजे आपल्याला बारा ते तेरा लागतील एवढ्या याच्यामध्ये, कारण की बा बॉल आपले एकदम व्यवस्थित याच्यात चीज क्यूब वगैरे टाकायचे, तर थोडे आपल्याला बटाटे जास्त घ्यावे लागतील.
हम्म. बरोबर. बर, अच्छा, राईट. भात आपण साधारण उकडून घेतला नेहमीप्रमाणे जसा करतो तसा.
हो, किंवा आपल्याकडे रात्रीचा राहिलेला शिळा भात बी असतो, ते पण चालतं.
अरे हां, ही पण आयडिया चांगली आहे. येस.
आता हे मिक्स केलं आहे आपण, तर याच्यात आपल्याला टाकायची आहे ढोबळी मिरची बारीक चिरलेली,
हां. ओके. हम्म,
थोडीशी पिठी साखर,
ओके.
कॉर्नफ्लॉवर थोडाच घ्यायचा आहे,
हम्म, बरोबर.
त्याच्यानंतर चिली फ्लेक्स,
हम्म,
मिक्स हर्ब, हिरवी मिरचीची पेस्ट थोडीच घ्यायची आहे, कारण की मुलांना जास्त आवडत नाही तिखट.
हम्म. तिखटपणा बघा परत.
परत मुलं, अद्रक लसूण पेस्ट
<laughs> म्हणजे आमच्या या अनवट स्वादमध्ये ज्या आहेत ना, या खरोखर सगळ्या लाडक्या मुलांच्या तुम्ही लाडक्या आंटी होणार आहात, सगळ्या मुलांसाठी, सगळ्या मुलांसाठी.
<laughs> आणि थोडीशी आता आपण हळद वापरणार आहे.
<laughs> बरोबर आहे. मस्त.
हे सगळं मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतरच आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे.
हम्म. बरोबर. माझ्या मते हे जे सगळे पदार्थ आपण मिक्स केले हे मुळात सगळे असे तिखट आणि चविष्ट असे असल्यामुळे त्याला मुळात एक चांगली चव तशी तयार होईल आता.
हो, चविष्ट असे. हो, हे बघा, हे मिक्स झालंय आता आपलं.
क्या बात. आता त्यात दाण्याचं कूट घालायचं,
हो,
म्हणजे त्याच्यामध्ये बटाटा पूर्णतः मिक्स झाला पाहिजे भाताबरोबर.
मिक्स झाला पाहिजे.
हम्म.
आता याच्यात मी हे दाण्याचं कूट टाकते.
बरोबर. मुळात या सगळ्या रेसिपीज तुम्ही करून बघता, शिकताय किंवा आता एवढे सगळे अवॉर्ड्स तुम्हाला मिळतात, बक्षिसं मिळतात, तुम्ही या तुमच्या हॉबीसाठी फिरता, तर मग तुम्हाला घरातनं एक स्ट्रॉंग सपोर्ट लागत असेल या सगळ्या गोष्टींसाठी, आणि त्याशिवाय शक्यच नाही.
हो हो हो. <laughs>
मग त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल? कारण खरंच तुम्ही खूप अचीवमेंट झाली तुमच्या या क्षेत्रात खरं तर.
मोस्ट ऑफ त्यांचा खूप सपोर्ट आहे, त्याच्यामुळेच मी एवढं सगळं करू शकते, नाहीतर शक्य नाही आहे मला.
हं. बरोबर.
ते माझ्या घरच्या लोकांचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सासू सासऱ्यांचा सपोर्ट मला खूप जास्त आहे, त्याच्यामुळे मी या सगळ्या रेसिपी करू शकते.
क्या बात. करू शकतात.
हो, या पद्धतीने मी बॉल तयार केलेले.
अरे वा, छान. हं, हं.
हे बघ.
क्या बात आहे. ओके. अरांचिनी बॉल्सची आपली पहिली स्टेप थोडक्यात होती नाही का?
हो
आता हे बॉल्स तयार होतात, आपण तोपर्यंत तेल तापत ठेवूया. हां, येस, तेल आहेच.
हो, तेल तापत ठेवूया.
आपण फक्त
अशा पद्धतीने आपले बॉल्स तयार झाले.
हं, हं.
आता आपण याला कॉर्नफ्लॉवरची पेस्ट तयार करायची आहे.
ओके,
ही कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, त्याची पेस्ट तयार करायची आपल्याला साधारण.
राईट.
तर याच्यात थोडं पाणी टाकशील आणि चम्मच दे.
हां, ह्याच्यातच टाकू आपण. हे कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी टाकून ही पेस्ट तयार करतो.
पेस्ट तयार करायची आता आपल्याला.
बरोबर आहे,
साधारण अशी पातळ थोडी पेस्ट तयार व्हायला पाहिजे की ती बॉलला लागायला पाहिजे.
लागायला पाहिजे साधारण एवढी पातळ.
हो,
ओके, ही आपली आता ऑलमोस्ट पेस्ट तयार.
तयार झालेली आहे.
राईट,
हे आपले बॉल्स तयार आहे, एकीकडे पेस्ट तयार आहे.
बरोबर.
आता हा जो आपण घेतलेला रवा आहे भाजलेला, तो याच्यावर टाकायचा आहे आपल्याला.
राईट. अच्छा, मग तो त्याला रॅप होऊन मग <laughs> राईट.
रॅप होऊन तळून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यासाठी पोहेसुद्धा वापरू शकतात, त्याच्यानंतर कॉर्नफ्लेक्ससुद्धा वापरू शकतात, पण आपल्या घरी मोस्ट ऑफ सगळ्यांकडे भाजलेला रवा असतोच, तर त्याचा वापर करायचा.
बरोबर. येस. असतोच की ते ब्रेड क्रम्स वगैरे वापरतात ते सुद्धा है ना, चांगला ऑप्शन आहे.
ब्रेड क्रम्स पण चालतात. हो, आता हे तळण्याच्या अगोदर या बॉल्समध्ये मला चीज क्यूब टाकायचं आहे, कारण की चीज क्यूब शिवाय अरांचिनी बॉल एकदम
बरोबर. ग्रेट, सॉलिड आयडिया, मस्त.
अपूर्ण आहे, तर त्याला पूर्ण करण्यासाठी आपल्याला चीज क्यूब टाकायचं आहे.
नक्कीच. हो, हां.
मला चाकू देशील? हे चीज घेतलं आहे, याचे क्यूब्स आपल्याला कट करायचे आहे फक्त.
ओके.
मीडियम अशा आपल्याला क्यूब्स घ्यायचे आहे.
हम्म, की ते आतमध्ये जाऊ शकतील ते.
हो, आता हा बॉल तयार केलेला आहे आपण. या बॉलमध्ये आपल्याला चीज क्यूब टाकायची,
बरोबर. अच्छा,
साधारण या पद्धतीने आतमध्ये रोवून द्यायची त्याला आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं.
वाव, सॉलिड आयडिया. हम्म, क्या बात. म्हणजे प्रेक्षकांनी आता तुम्ही पाहिलं असेल की कशा पद्धतीने चीज क्यूब छोटा छोटा कट करून आपण आतमध्ये इन्सर्ट केलाय. म्हणजे हे एक सरप्राईज आहे आतमध्ये, चीज सरप्राईज थोडक्यात.
हो, आता या पेस्टमध्ये याला टाकायचं आणि लगेच याच्यात मिक्स करायचं रॅप, म्हणजे हो चिकटून जाईल रवा.
ओके. अच्छा, हां, म्हणजे तो त्याला पूर्ण चिकटेल रवा
साधारण या पद्धतीने आपले बॉल्स तयार होतील.
तयार झाले. मस्त
या पद्धतीने आपण सगळ्या याच्यात हे चीज क्यूब टाकून देऊया.
चीज क्यूब.
या पद्धतीने आपले हे अरांचिनी बॉल वरतून रवा लावून तयार झालेले.
तयार झाले.
आता आपल्याला याला तळून घ्यायचं आहे, डीप फ्राय करायचं आहे.
डीप फ्राय करायचं. राईट.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
हम्म. आपल्या अरांचिनी बॉल्सचा गरम गरम तेलात पडल्यानंतर चुरचूर असा आवाज झालेला आहे आणि आता त्याची प्रोसेस सुरू झाली, बरोबर आहे? क्या बात, फर्स्ट क्लास.
आता हे थोडेसे लालसर असे झाले की आपले बॉल्स तयार होऊन जातील.
हम्म, तयार झाले. वाव. हे लालसर होईपर्यंत मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमच्याकडे आता एवढा अनुभव आहे, तुम्ही सांगता, म्हणजे कुकरी शोज झाले, कार्यक्रम, स्पर्धा, प्रेझेंटेशन्स, तर कधीतरी असं वेळ, कारण तुम्हाला उलटा प्रश्न विचारण्यात तर काय अर्थच नाही की तुमची चांगली रेसिपी कुठली, अर्थात त्या भरपूर असतील, पण कधीतरी असा अनुभव आलाय का की आपण काहीतरी डोक्यात एक आयडिया घेतली, विचार केला आणि नेमकी ती रेसिपी फसली?
हो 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 हो.
<laughs>
एकदा मी शो दाखवत होती, त्याच्यात कमीत कमी दोनशे ते तीनशे बाया समोर बसलेल्या होता आणि मला खमण ढोकळा तयार करायचा होता आणि माझ्याकडे केकचा सामान पण होता आणि खमण ढोकळ्याचा पण होता आणि नेमकं चुकून मी खमंग ढोकळ्याच्या याच्यात केकचं सामान टाकून दिलं.
हम्म, बर. हां हां बर. अच्छा
तर त्याच्यात मी चॉकलेट एसेन्स आणि चॉकलेट कलर्स याचा वापर केला आणि ते चॉकलेट खमंग ढोकळे तयार करून दिले.
अच्छा
म्हणजे माझी ती फसवी रेसिपी पण ती खूप सुपरहिट झाली.
अच्छा, बर बर बर. हां हां हां. अगदी मी आता पुढे तेच म्हणणार होतो की मी तुम्हाला फसलेली रेसिपी विचारली, पण तुमचं तर असं आहे की फसलेल्या रेसिपीमधून सुद्धा तुम्ही काहीतरी सुपर हिट अशी आयडिया दिलेली आहे, नाही का?
<laughs> व्यवस्थित केलं. हो,
म्हणजे आता पुढच्या वेळेला जेव्हा आमच्या कार्यक्रमात याल ना, तेव्हा आम्हाला तेच खायचंय बरं का, तुमचं <laughs> चॉकलेट ढोकळा.
नक्की नक्की <chuckles> नक्की. आता आपले हे पूर्ण तळून झालेले. मला एक डिश देशील?
हो हो.
हे बघ, एकदम छान असे
वाव, सुंदर,
तयार झाले.
क्या बात.
आता ह्याच्यात सॉस ठेवूया आपण.
येस. अच्छा,
आता ह्याला आणखी डेकोरेशन करायचं असेल तर वरतून आपण चॉकलेट सॉस टाकला तरी चालतो किंवा असं आपण प्लेटिंग दिलं तरी चालू शकतो.
चालू शकतं, बरोबर आहे, तरी पण
आता ही आपली डिश तयार झाली. देशी वस्तू वापरून विदेशी डिश तयार केली.
क्या बात है. प्रेक्षक हो, इटालियन अरांची बॉल, बरोबर ना? ही सुंदरशी आणि अतिशय कल्पक अशी रेसिपी आता माझ्यासमोर तयार आहे. ही रेसिपी ताईंनी ज्या पद्धतीने बनवली, इतकी आकर्षक आणि इतकी वेगवेगळ्या चवींनी युक्त अशी, मला तर असं वाटायला लागलंय की मुळात आता इटालियन लोकच आपले भारतीय जिन्नस वापरून जर ही वस्तू बनवायला लागले, हा पदार्थ बनवायला लागले, तर काही नवल वाटायला नको, नाही का? पण आता मुळात हा पदार्थ कसा बरं लागेल त्यासाठी तो करून बघावा लागेल आणि त्यासाठी काय करावं लागेल, साहित्य आणि कृती लिहून घ्यावी लागेल. घ्या पटकन. तर प्रेक्षक हो, आजच्या आपल्या एपिसोडमधील या ज्या दोन्ही डिश आहेत, रेसिपीज आहेत, या आता पूर्णपणे तयार आहेत. इतक्या सुंदर आणि छान डिश आहेत, चविष्ट आहेत की त्या तुम्ही घरी करून बघितल्यात की तुम्हालाही नक्की कळतील की त्या किती सुंदर होत्या, किती चविष्ट होत्या. प्रेक्षक हो, स्वयंपाक करणं हे एखाद्या महिलेचं बेसिक क्वालिफिकेशन किंवा तिला फक्त स्वयंपाकच येतो आणि बाकी काही येत नाही असं न वाटून घेता स्वयंपाक ही एक कला आहे आणि त्याला कमर्शियल आयाम कसे द्यायचे हे सांगणारं एक जिवंत उदाहरण आज आपल्या पुढे अनवट स्वादमध्ये अनवट व्यक्ती म्हणून आम्ही तुमच्यासमोर ठेवलं. तर प्रेक्षक हो, आज तुम्हीच ताईंकडनंच एखादा छानसा संदेश ऐका की ज्या महिला ज्यांना फक्त स्वयंपाक येतो हा एक न्यूनगंड असतो, त्याच्यासाठी तुम्ही काय छानसा संदेश द्याल?
फक्त स्वयंपाक येतो किंवा चूल आणि मूल ही संकल्पना न ठेवता आपण त्या स्वयंपाकघरातून किती पुढे जाऊ शकतो किंवा दुसऱ्यांना किती प्रोत्साहित करू शकतो हे तुम्ही जेव्हा स्वतः थोडं घराच्या बाहेर निघाल आणि स्वयंपाकाला कमजोर न समजता किंवा एकदम मागासलेला किंवा रोजचा असं न समजता जेव्हा त्याला तुम्ही व्यावसायिक रूप द्याल किंवा तुम्ही त्याला दुसऱ्यांना शिकवू पण शकता किंवा तुम्ही अनाथ किंवा लहान मुलांना किंवा जे गरीब मागासलेले लोक आहे त्यांना तुम्ही तुमचा हाताचा हा स्वाद शिकवू शकता, जेणेकरून ते लोक पुढे जाऊ शकेल.
बरोबर, खरंय, बरोबर, हम्म, राईट, हम्म, क्या बात है. प्रेक्षकांनो आणि विशेष करून सर्व महिलांनो, ऑल the best असं एक प्रकारे आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. ताईंनी खूप छान संदेश दिलेला आहे, खूप छान रेसिपीज देखील दाखवलेले आहेत. ताई, त्याबद्दल आमच्या Sahyadri वाहिनीतर्फे तुमचे मनपूर्वक आभार, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुमच्या पुढील सगळ्या आशा, अपेक्षा, इच्छांसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. तेव्हा प्रेक्षको, हा तुम्हाला एपिसोड आमचा आवडला असेलच, नेहमी तुम्हाला आवडतात, आम्हाला लिहूनही कळवता, तो सिलसिला कायम ठेवा. आम्हाला जीमेलवरती मेल करा, तुमची पत्र देखील आम्हाला मिळतात, ती देखील लिहित राहा. आणि हो, आम्हाला यूट्यूबवरती फॉलो करायला विसरू नका, कारण तुमचे मिस झालेले एपिसोड किंवा अगदी हा देखील एपिसोड तुम्ही यूट्यूबवरती नक्की बघू शकता. चला तर मग प्रेक्षक हो, वेळ झालेली आहे तुमचा निरोप घ्यायची. आपण पुढील भागात भेटूया अशाच एखाद्या अनवट व्यक्तीसह, अनवट पाहुण्यासह, अनवट खाद्यपदार्थांसह. पण तोपर्यंत मात्र मस्त खा आणि स्वस्थ रहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.